तर आता आम्ही चाललो आहे गुरळवर ट्रॅक्टर घेऊन सिमेंटच्या गोण्या आणायला. तर आता खालचं मारायचं झालेलं आहे आणि आता वर आलेलो आहे. आणि सकाळी 10 वाजेपासून मारायला लागेल पाणी आता. पुन्हा एकदा आपल्या आवी यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे आता 8 वाजलेले आहे आणि आज मस्तपैकी ऊन बी पडलेलं आहे. तरी आमच्या सोनपापडीला थंडी वाजती. थंडी वाजती का? हां, तर मस्तपैकी बसलेली आहे. आणि आज मग आता आपल्या गाया घेऊन जायच्या आहे. किती? 8 कम 10 बस रे, बरोबर 10 टाकू 10 मग. आणि मागच्या वेळेस किती टाकले आपण? 10 घंटा टाकू, इडून टन बस होतो ना. हां मग
मागच्या बार निघून गेला ते. हे बाई, वाचत बरोबर आहे.
हां,
बोलले रे कांदे अजून.
वल्ले आहे ना, वल्लेच ना. औषध मारला तर बरं गेला ना.
रडावं लागत.
पिवळे उरले नाही काय?
कोणतं माहिती
कोणतं तरी मारला नाही का नाही.
टॉनिक टॉनिक.
चला आता मस्त बाकी स्प्रिंकलरची पलटी मारू. आणि 8 वाजता लाईट बी येईल आता. तर याला आता पार या कडाला जोडायचं आहे आपल्याला इकडं. स्प्रिंकलर जोडल्याचं झालं आता. आता मस्त बाकी मोटर चालू करायची. आत्ताच मोटर चालू केली आता. आणि आता आपल्या कांद्याला पाणी चालू केलं स्प्रिंकलर. हे आपलं स्प्रिंकलर चालू झालं आता. आता मस्त बाकी 1-1.5 घंटा मस्त बाकी पाणी तुम्हाला याच्यात, मग याला बंद करून टाकायचं. बंद करायचं आहे आपल्याला. आज काय कालोनी पाहावं लागेल आज. तर आता आम्ही चाललो आहे गुरळवर ट्रॅक्टर घेऊन सिमेंटच्या गोण्या आणायला.
आता हे मशीन सोडून द्यावं लागणार आपल्याला मक्काचं. तर आपल्याला आता याला परत पाणी मारायचं आहे. मिस्तरीने सांगितलं की परत पाणी मारा. तर आपल्याला आता मोटर चालू करायची आहे. आणि आपलं शेततळं तर आता खालचं मारायचं झालेलं आहे आणि आता वर आलेलो आहे. आणि आता आपल्याला हे सगळं मारायचं आहे पाणी, कारण उद्या आपलं काम चालू होणार आहे. हे सगळं मारायचं, आता खालचं झालेलं आहे मारायचं आपलं. आणि आपल्याला आता हे सगळं मारायचं आहे एवढं. तर मित्रांनो, आता थोडं राहिलेलं आहे पाणी मारायचं, म्हणजे वरच्या रूमा होतील आणि खालचं सगळं झालेलं आहे. आता वरचं चालू आहे आणि हे एकदम मस्त पैकी वल्ल होतं, म्हणजे याला प्लॅस्टरला मग आपल्याला लई पाणी नाही लागत. आणि सकाळी 10 वाजेपासून मारायला लागेल पाणी आता. ही आपली गॅलरी आहे. पाणी मारायचं झालेलं आहे आणि आता आपलं शेततळं उपसलं होतं, तर आत्ताच विहिरीवर आलो आणि मोटर चालू करून दिली. तर आता आपलं पाणी मारायचं बी झालं आहे आणि आता शेततळं भरल्याच्या नंतर आपल्याला जायचं आहे घरी. घरी गेलो, आता भूक बी लागलेली आहे. घरी आलो आणि घरी यांनी पहा काय राडा घालून ठेवले आज.
दिवाळी चालू काढायचं.
ते यांनी पूर्ण घर धुवायचं चालू आहे आणि आता भूक बी लागलेली आहे. कालो नाही का? तर या जेवायला मित्रांनो मस्तपैकी तुरीच्या घुगऱ्या आणि बाजरीची भाकर आहे. मस्तपैकी जेवू आता, कारण पाणी मारायला लई टाईम झाला.
तर आता आलेलो आहे बोरजवळ आणि आपल्या बोरचं स्टार्टर खराब झालेलं होतं, आता ते सुधारून आणलं. आणि या किटकॅटी बी आपले फ्यूज खराब होऊन गेले ते, म्हणजे जळून गेले ते. आता नवे फ्यूज आणले. आता आपल्याला फ्यूज टाकायचे, म्हणजे आधीचे जळूनच गेलते, म्हणजे नट राहते ना, तर हे नट जळून गेलते. तर आता हे खोलच आहे आणि आपल्याला स्टार्टरचं बी काम केलं, स्टार्टर बी सोडित होतं, तर आता हे बसवायचं आहे. तर आपली की आता फ्यूज बिऊज टाकले आहे मस्त नवीन किटकॅट आणि स्टार्टर बी मस्तपैकी जोडलेलं आहे आता. आणि आता 12 वाजता लाईट आहे, त्याच्यानंतर आपल्याला चालू करायची आहे. आता संध्याकाळ झालेली आहे आणि बैल पण इकडं बांधलेलं आहे. आणि आता हे बघा, वहिनींना त्यांनी घर धुवून काढलेलं आहे मस्त बाकी, मस्त एकदम भारी वाटू राहिलं. आणि आजचा व्हिडिओ इकडंच थांबवतो.